अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नमस्कार भक्तांनो, या आमच्या नवीन माहितीमध्ये मी आपले खूप खूप मनापासून स्वागत करते. हे बघा मित्रांनो, 17 एप्रिल दिवशी आहे रामनवमी. ह्या रामनवमी दिवशी आपण काय करायचं आहे हे बघा, आपल्या जर जीवनामध्ये आनंदित व्हायचं असेल तर रामनवमीच्या दिवशी चुकूनही हे कामे आपल्याला करायची नाही आहे मित्रांनो. हे बघा, आपल्याला जर वाटत असेल आपल्या जीवनामध्ये आनंद आनंद राहावा, आनंद आपल्या जीवनामध्ये, आपल्या आयुष्यामध्ये आनंदी आपण राहावे, आपल्याला जर वाटत असेल तर आपण चुकूनही रामनवमीच्या दिवशी हे कामे करू नका मित्रांनो. आणि मित्रांनो, आपल्या व्हिडिओकडे वळण्याआधी मित्रांनो हे बघा, आपण चॅनलला सबस्क्राईब केलेले नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा मित्रांनो. हे बघा, पण व्हिडिओ संपूर्ण पहा म्हणजे तुम्हाला संपूर्ण माहिती कळेल मित्रांनो. तुम्ही असा हा उपाय तुम्ही करू शकाल मित्रांनो, त्यामुळे तुम्हाला माहिती आहे, व्हिडिओ संपूर्ण बघा. हे बघा, आपण काय करायचं आहे हे बघा मित्रांनो, रामनवमीच्या दिवशी आपल्याला चुकूनही कोणालाही मोठ्या माणसांचा अपमान करायचा नाही आहे मित्रांनो. त्यांना शिवीगाळसुद्धा आपल्याला करायची नाही, कोणाची निंदा नालस्ती करायची नाही मित्रांनो. आपल्याला रामनवमीच्या दिवशी ह्या चुका करायची नाही, ह्या नियमांचे पालन करायचे आहे. बघा मित्रांनो, आपले जीवन आनंदमय सुखमय आपले जीवन होईल मित्रांनो. हे बघा, या दिवशी आपल्याला जेवणामध्ये कांदा लसणाचा वापरसुद्धा करायचा नाही मित्रांनो. आपल्याला ह्या दिवशी जेवणामध्ये कांदा लसणाचा वापर करायचा नाही आहे. हां, आपल्याला ह्या दिवशी कन्यापूजन केले जाते, त्यामुळे या दिवशी आपण मुलींची छेडसुद्धा काढायची नाही आहे मित्रांनो. छोट्या छोट्या मुली असतात बघा, आपण म्हणतो ना, म्हणजे त्यांचे लग्न न झालेल्या अशा मुली मित्रांनो, त्यांची आपण छेडखान काढायची नाही, त्यांनासुद्धा भांडण करायचे नाही, त्यांना शिवेगाळ करायचे नाही मित्रांनो. असे केल्यानंतर, असे जर आपण जर केले मित्रांनो, तो भगवान श्रीराम आपल्यावरती कोपतील मित्रांनो. हां, आणि तुम्हाला ते कोपतील मित्रांनो, त्यांचे भोग आपल्याला भोगावे लागतील मित्रांनो. त्यामुळे हे छोटे छोट्या मुली ज्या असतात मित्रांनो, त्यांची आपल्याला छेडखानसुद्धा काढायची नाही आहे. आणि लक्षात ठेवा मित्रांनो, ह्या दिवशी चुकूनही घरामध्ये मांसाहार करायचा नाही आहे. दारूचे सेवनसुद्धा आपण ह्या दिवशी करायचं नाही आहे. म्हणजे आपण घरामध्ये दारू आणायची नाही आहे किंवा बाहेरूनसुद्धा दारू घेऊन घरामध्ये यायचं नाही. मांसाहार बाहेरूनसुद्धा खाऊन यायचं नाही आहे किंवा घरामध्ये सुद्धा आपण मांसाहार करायचा नाही आहे मित्रांनो. मांसाहार आपण करायचा नाही आणि जेवणामध्ये कांदा लसूण सुद्धा खायचा नाही मित्रांनो. हां, या दिवशी घरामध्ये कोणत्याही प्रकारचे भांडण करायचे नाही मित्रांनो. ह्या दिवशी आपल्याला घरामध्ये कोणत्याही प्रकारचे भांडण करायचे नाही, कोणत्याही प्रकारचे घरामध्ये शिवीगाळसुद्धा आपल्याला करायचे नाही. आपण जर असं केलं मित्रांनो तर आपल्या जीवनामध्ये संकट येऊ लागतील मित्रांनो. आपल्या जीवनामध्ये भगवंत श्रीराम भगवान आपल्यावरती कोपतील मित्रांनो. ह्या दिवशी आपल्याला घर अगदी साफसुथरे ठेवायचे आहे बघा मित्रांनो. आपल्याला आणि आपल्या घरामध्ये सुख शांती नांदेल मित्रांनो. घर साफसुथरे ठेवायचे, घरामध्ये भांडणं वगैरे काहीही घरामध्ये करायचं नाही. घरामध्ये सुख शांत आपल्याला घरामध्ये ठेवायचे आहे बघा मित्रांनो. रामनवमीच्या दिवशी आपल्याला घरातील सदस्यांनी आपणही सुद्धा पिवळे कपडे वस्त्र दान म्हणजे आपण धारण करायचे आहे. आपले पिवळे कपडे जे असेल आपल्याकडे ते आपण परिधान करायचे आहे बघा मित्रांनो. आणि काळे कपडे आपण तर कधीच घरामध्ये घालायचे नाही मित्रांनो. म्हणजे रामनवमीच्या दिवशी काळे कपडेसुद्धा आपण घालायचे नाही. आणि आपण जर असं केलं मित्रांनो, रामनवमीच्या दिवशी जर आपण काळे कपडे घातले, मांसाहार जर घरामध्ये आणला मित्रांनो, रामनवमीच्या दिवशी भगवान देवी देवता आपल्यावर कोपतील मित्रांनो, ते आपल्याला विसरून जातील मित्रांनो. हे बघा, आणि हा जो दिवस आहे चैत्र नवरात्रीचा शेवटचा दिवस आहे मित्रांनो. आपण काय करायचं आहे हे बघा, घरच्या उत्तर किंवा पूर्व कोपऱ्यामध्ये कोपऱ्याची पूजा करायची आहे. घरचा आपला जो कोपरा असेल मित्रांनो, उत्तर किंवा पूर्व कोपऱ्याची पूजा करायची आहे मित्रांनो. आपले तोंड ईशान्य किंवा पूर्व किंवा उत्तर दिशेकडे पाहिजे मित्रांनो. हे बघा, आपले तोंड जे आपण पूजा करू मित्रांनो, उत्तर किंवा पूर्व कोपऱ्याची जी पूजा करू आपण, आपले तोंड जे पाहिजे मित्रांनो पूर्व दिशेकडे पाहिजे मित्रांनो. हे बघा, तरीही दुसरी पूजा जे म्हणजे आपण त्या दिवशी आपण पूजा करू बघा मित्रांनो, तर आपले तोंड जे आहे ना मित्रांनो उत्तर दिशेकडे पाहिजे, उत्तर दिशेकडे असावे मित्रांनो. हे बघा, ह्या दिवशी काही चुका सुद्धा आपण करायच्या नाही. देवी देवतांचाही अपमान आपण करायचा नाही आहे मित्रांनो. देवी देवतांचा अपमान आपण सुद्धा करायचं नाही आहे. आणि त्या दिवशी आपल्याला अपयशी शब्दसुद्धा तोंडातून बाहेर काढायचे नाही आहे. आणि चुकूनही ह्या दिवशी आपल्याला शारीरिक संबंधसुद्धा ठेवायचे नाही आहे मित्रांनो. या दिवशी रामनवमीच्या दिवशी कोणत्याही गरीब व्यक्तीला किंवा ब्राह्मणांना आपण अपमानित करायचं नाही आहे मित्रांनो. त्यांना काहीतरी दान द्यायचं आहे, त्यांचासुद्धा अपमान आपण या दिवशी करायचं नाही आहे मित्रांनो. आणि शेवटी हे बघा, आपण आई वडील जे आहे मित्रांनो आपल्या घरामध्ये त्यांचा मान सन्मान करायचा आहे बघा मित्रांनो. त्यांना आपण मान सन्मान करायचा आहे. जे म्हातारे लोक आहे मित्रांनो घरामध्ये त्यांचासुद्धा मान सन्मान करायचा आहे. घरामध्ये शिवीगाळ करायची नाही, वेडेवाकडे अपयशी शब्दसुद्धा बोलायचे नाही, काळे कपडे घरामध्ये आणायचे नाही, ते सुद्धा आपण घालायचे नाही. आणि प्रत्येक सदस्यांनी पिवळे कपडेच घालायचे आहे बघा मित्रांनो. ह्या दिवशी रामनवमीच्या दिवशी आपण हे कामे, आपण हे नियमांचे पालन करायचे आहे बघा मित्रांनो. आपल्याला घरामध्ये भरभरून येईन, आपले घर आनंदमय राहील मित्रांनो. आपल्याला ह्या रामनवमीच्या दिवशी हे कामे करायचे आहे मित्रांनो. आणि ही छोटीशी माहिती मित्रांनो तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत मित्रांनो. आणि व्हिडिओ संपल्यानंतर एक लाईक करत चला मित्रांनो. एका अशाच नवीन विषयासोबत आणि नवीन माहितीसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.